त्यांना सांगितले मी आज परत सांगतो.
जिल्हाध्यक्ष आहे.
तुम्ही काय जर केलं तर
बाहेर मेडशिंगा आहे, दिलेलं गाव बेंबळे आहे.
आता इथं उपोषणाला बसला तुम्ही, किती दिवस आहे?
हा, आज तिसरा दिवस आहे.
कशासाठी उपोषण करता तुम्ही?
मला न्याय मिळावा म्हणून.
काय झालं नेमकं, काय प्रकरण झालं तुमचं, म्हणजे काय पहिल्यापासून सांगा काय झालं?
ओमकार व्यंकटेश शिंदेलकर, आकाश नाव म्हणतात त्याला. त्यानं म्हण म्हणजे मला फेसबुकला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि मग मी ती एक्सेप्ट केली नाही रिक्वेस्ट, तरी पण फोन करत होता त्यानं मला. मग फोन करत होता, मग फो म्हणजे एक आठ दिवस कंटिन्यू फोन करत होता. मग मी त्याला फोन उचलून एकदा सांगितलं की बाबा माझं असं असं आहे, मी मुलगी नाही, लग्न झालेलं आहे, मला दोन लेकरं आहेत म्हणलं, नवरा बायकोची माझी भांडणं झालेत, नवरा ड्रिंक करते म्हणून सांगितलं मी त्याला. तर त्यांनी तर तसं तर तसं सांगितल्यावर तरी पण मला बोलायला ही करायला, मग असं तीन चार महिने मला फेसबुकला बोलला.
तुमचं लग्न झालेलं आहे का?
हो, लग्न झालंय.
कुठं दिलं होतं तुम्हाला?
बेंबळीमध्ये दिलेलं आहे, बेंबळीमध्ये.
हां हां मग
मग लग्न झालेलं मी माहेरमध्येच न राहत होते, नवरा चांगला नव्हता म्हणून, दारू पित होता म्हणून.
कुठं दिलं होतं तुम्हाला?
बेंबळीमध्ये.
मुंबईमध्ये.
हो,
माहेर कोणता तुमचं?
मेडशिंगा,
तुम्ही राहत होता कुठं?
मेडशिंग्यात राहत होते.
हां, मग काय पुढं काय झालं मग? कसं म्हणजे फोन फोन का
पुढं मग दोन तीन महिने असंच फेसबुकला बोलला त्यानं आणि मग मला म्हणलं एका दिवशी भेटायचंय तुला. मग भे म्हणजे समोर इथं बस स्टँडला आम्ही भेटलो. मग ही दोन हजार एकोणीसमधली आहे, तीन वर्षाखालची.
कधी, किती वर्षापूर्वीची घटना आहे? बरं, हां,
मग भेटला इथं बस स्टँडला, म्हणजे समोरच बोलणं ती झालं, भेटला. मला म्हणलं तू रूम सो म्हणजे इथं तुला रूम ही करून देतो, तू इथं राहायला ये, हां माझ्या मी तुझ्यासोबत कायमचं राहतो असं म्हणला मला. मग मी नकोच म्हणत होते, मी राहायला यायचं नकोच म्हणत होते. तर मग मी गावाकडे गेले इथून, त्या दिवशीच गावाकडे गेले मी, राहायला यायला नको म्हणले, गावाकडे गेले मी.
खाली बघून बोला. हां
आणि मग त्यानं काय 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 केलं, मला सारखाच फोन करायला, मी काय तर करून घेणार आहे, मी पेट्रोलच पेतो, मी हीच करतो तीच करतो, तू येतीस का नाही सांग म्हणून मला सारखंच हे करायला लागला, फोन करायला लागला म्हणून. मग मी परत एकदा बडोदा बँकेत आल्यावर त्याला एकदा भेटले मी समोर, पण परत म्हणायला लागला तू इथं राहायलाच ये, आणि मला इथं राहायला त्यानं बोलवून घेतलं. म्हणजे इथं बस स्टँडवर आलं की इथून गेला आणि परत सामान आणलं, अगोदर रिकामच गेलता त्या रूमवर आणि परत सामान आणलं आणि राहायला तीन वर्ष राहिला माझ्यासोबत. दोन हजार वीसमध्ये मला वीसमध्ये म्हणजे मला त्रास व्हायला होता, पोटात दुखायला लागलं होतं. मग पोटात दुखायला म्हणून ह्याला सांगितलं, मला म्हणलं दवाखान्यात जाऊन ये. मी दवाखान्यात गेले तर तिथं सांगितलं की दिवस गेलेत म्हणून तुम्हाला, दिवस गेलेत म्हणून सांगितलं.
हां, कुठल्या दवाखान्यात गेला?
अं, काजी मॅडमच्यात गेले होते, काजी मॅडमच्या इथं.
ते बघून बोला. हां, मग पुढं काय झालं?
मग तिथं लघवी ती चेक करायला सांगितली, दिवस गेलेत म्हणून सांगितलं.
हां.
मग ती त्याला सांगितलं की मी असं असं म्हणून आता तर लग्न कर म्हणलं, दिवस गेले तर म्हणलं लग्न कर म्हणलं. तर काय म्हणला, मी आता तर कामाला जा बघायला लागले, कामाधंद्याचं लेकरं बाळ तुझी फायदा करत बसू का म्हणला. थांब बघू म्हणला, मला कामधंदा चांगलं लागू दे, पैसे मिळू दे मला, मग तू बघतो म्हणला मी. आणि काय काय नाही, नुसतं हीच करायचं, तिथं बी भांडणं करायला, सगळीकडं दारू प्यायचा, हे करायचा. मला मग गळ्यातलं मोडायला लावलं त्यानं, सोनं मोडायला लावलं. आणि मग तिथं बी भांडणंच करायला लागला, हे करायला. मग तिथून घरमालकांना काढून दिलं आणि इकडं आनंदनगरला येऊन राहिलो आम्ही. मग आनंदनगरमध्ये बी तीन वर्ष नुसतं मारामारी भांडणं हीच करायला लागला, चांगलं तर राहिलाच नाही. रोज नुसतं पैसे सारे पैसे पोहत झाले का तुझी पगार, किती पगार झाली, काय केलंच पैसे, कुठं आहेत पैसे, असंच म्हणायचा. आता दहा हजार पगार झाले, दहा हजार पगारातून तुझे हे ही पैसे कुठे गेलं, ती पैसे कुठे गेलं म्हणून मारहाण करायचा. दिवस गेलेलो होतो तेव्हा बी मारहाण करून ती खाली करायला लावलं, डोक्यात पकड घातली माझ्या, खाली कर म्हणला, द मारलं हे केलं. मग मी म्हणलं मी कुठून खाली करू, काय करू, तेच त्यानंच पुन्हा गोळ्या आणून दिल्या मला. आणि त्या गोळ्या गोळ्या खाल्ल्यावर माझ्या पोटात दुखायला लागलं, ते खाली झालं. मग दवाखान्यात बी नेलं नाही मला ना काहीच नाही, माझा फोन बी उचलला नाही, दोन दिवस त्यानं फोन उचलला नाही. आणि परत मग वडिलाला फोन केला, माझी अशी अशी तब्येत बिघडली म्हणलं. आणि मग वडिलांनी दवाखान्यात आणलं. मग दवाखान्यात सांगितलं की मला असं असं झालंय म्हणलं, मग मिसकॅरेज झालंय म्हणलं. मग ती दवाखान्यातून पुन्हा गोळ्या औषधं दिली मला, वडिलांनी दवाखाना केला आणि घरी नेऊन सोडलं मला, रूमवर नेऊन सोडलं. मग वडिलाला कशाला फोन केलतीस, आई बापाला कशाला बोलतीस, भावाबंधाला बोलायचं नाही, तिकडं फोन करायचा नाही, कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही. आणि नवरा परत फोन करायला तर नवऱ्याचा बी फोन ब्लॅकलिस्टला टाकायला लावला. आणि मग परत त्यानं दुसऱ्या नंबरवरून फोन केला का त्याच्या मित्रानं त्याला शिव्या दिल्या, इथं बस स्टँडला जाऊन त्याला मारलं, नवऱ्याला मारलं, त्यानंच मारलं, तू फोन करत जाऊ नको म्हणून.
कोणाला? कोणी? कशासाठी?
आणि त्याला म्हणलं मी तुझ्यासोबत लग्न करणार, मी तुझ्यासोबत राहणार, आजपासून तिला बायको बिकू म्हणायचं नाही असं म्हणलं. आणि त्यानं पुन्हा माझा विषय सोडून दिला. मग आमचं मग चार माणसात काडीमोड झाला. मग त्यानं त्या त्यानं त्यानं लग्न केलं, त्याच्या त्याला एक मुलगा मुलगा झालेला आहे, बायको करून राहिला आहे त्यानं. आणि परत आता त्यानं काय केलं, जानेवारी महिन्यामध्ये त्याला बँकेत काम लागलं, एच डी बी फायनान्समध्ये काम काम लागलं. मग फायनान्समध्ये कामाला लागलं की माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकून दिला त्यानं. मग मी म्हणलं असं का केलंच, म्हणलं नंबर का ब्लॅकलिस्टला टाकलास, म्हणून दुसऱ्या फोनहून केलं तर मला म्हणायला लागला तू जातीची ना गुतीची, म्हणायला तुझ्यासोबत राहिल्यावर माझं जिंदगीचं वाटोळं आहे, तू मांगाची आहेच, मी मराठ्याचा लोक काय म्हणतील, तुझ्यासोबत बास झाला आता, मग केलं की एवढे दिवस केलं तेवर केलं, आता बास झालं की. मी म्हणलं तू माझ्यासोबत लग्न करतो म्हणून मला सगळीकडून माणसातून उठवून आणलंस, मला कुणाचा कॉन्टॅक्ट ठेवू दिला नाहीस, आई बाप समजे, आता मी कुणाकडे जाऊ काय करू म्हणलं. तर बघ तुझं तुझं काय बी कर, कामधंदा कर, खा, कशी बी राहा असं म्हणून माझा नंबर परत अजून ते बी नंबर ब्लॅकलिस्टला टाकला. आणि तू काम जर इकडं बिकडं आलीस तर ती फोटो व्हायरल करतो म्हणला, माझे फोटो आहेत त्याच्याकडं, फोटो व्हायरल करतो म्हणला, माझे फोटो त्याच्यासोबतचे फोटो आहे ती ना, घाण फोटो आहे ती त्याच्यासोबतचे.
कोणाचे?
हो काही फोटो आहे ती. ही तू जर कुणाला सांगितलंस का ही फोटो व्हायरल करतो म्हणला मी तुझे. ग्रुपला बी सोडतो आणि सगळीकडे व्हायरल करतो तू कुणाला जर सांगितलंस तर.
मग
आणि मग मी परत ही सगळं पोलीस स्टेशनमध्ये सांगायला गेले, आनंदनगरमध्ये सांगायला गेले की बाबा त्या माणसानं असं असं माझं ही करायला लागलंय म्हणलं, मला त्रास द्यायलाय म्हणलं रोज मला. मी हाय अशाच अवस्थेत गेलतो, जशी माझी अवस्था आहे, माझ्या पाठीला नखं लागलेली होती, मला मारलेलं होतं, परत मला सं रात्रभर त्यांना लय त्रास दिलेला होता. मी त्याच अवस्थेत गेले होते की मला ह्यांना रोज असं असं करायलंय म्हणून. आणि फक्त माझा त्यांना फक्त तेवढ्यापुरतंच माझ्याकडे यायला आणि माझा नंबर ही ब्लॅकलिस्टला टाकलाय म्हणलं. तर पोलीस मग म्हणले तुम्ही एवढे दिवस सोबत आहो आणि जावा बघा, दोन दिवस मिटतेत का भांडणं बघा म्हणून मला वाट लावून दिलं घरी. मग मी परत बी भांडणं झाल्यावर परत बी गेले, म्हणलं असं असं म्हणलं मला मारहाण करायला लागला, ही करायला, तेव्हा बी माझी दखल घेतली नाही. शेवटी मी एस पीकडे गेले, एस पीला अर्ज लिहिला आणि असं असं झालंय म्हणून सांगितलं त्यांना, तरी पण तिथं पण माझी दखल घेतली नाही. मग माझ्याकडचे ही पुरावे घेऊन मी कोर्टामध्ये दाखल केलं. कोर्टामध्ये दाखल केलं तर का कोर्टात दाखल केलं म्हणून आज नऊ महिने झालं मला टॉर्चर चालू आहे. त्यांना नऊ महिने झालं मला त्रास द्यायला आहे. अननोन नंबरवरून फोन येते तर मला मला घाण घाण बोलते ती फोनवर, काय करणार का कुठं येतीस, फोन येते तर अननोन नंबरवरून फोन येते तर मला घाण घाण बोलते ती मला फोनवर.
कोण बोलतोय तुम्हाला असं? हम्म.
आणि मी ती फोन यायचं बंद केले तर व्हॉट्सअपला मेसेज येते, तर ही मेसेज येते तर व्हॉट्सअपला एवढी नंबर आहे ती, व्हॉट्सअपला मेसेज येते तर किती घेताव, काय घेताव, कसं करणार आहो, कुठे येताव, असले मेसेज येते तर व्हॉट्सअपला. आणि माझा नंबर फक्त मी वडिलाकडं आणि त्याच्याकडेच होता माझा नंबर, आणि एक एस पी ऑफिसच्या ह्या पो ह्याच्यावर दिला होता मी. मग पोलीस तर माझा नंबर कुठं देणार नाहीत ना, ह्यानं माझा नंबर सगळीकडे द्यायला आणि लोकांना असं सांगायला की बाई अशा अशा हिला फो फोन करा, एवढं एवढं पैसे घेते जावं म्हणून. मग मला तसेच फोन येते ते लोकांचे, आणि तसं मला त्रास त्यांना द्यावा लागलाय तेवढा. आणि जोपर्यंत कोर्टातली करत नाही तोपर्यंत तुला असंच करतो म्हणायला लागलाय. आणि तू मला एकटी सापड म्हणते, तुला कोयत्यानं तोडतो म्हणते, जिथं सापडशील तिथं.
काय कर
मला त्या दिवशी मारले त्यांना, मंदिरात गेलतो, ह्या ताई होत्या सोबत,
हां.
ह्या ताई होत्या त्या दिवशी सोबत. मी मंदिरात गेलते, जर सोमवारी मी आरतीला जाते त्याला माहिती आहे, आरतीला गेल्यावर त्यांना का तिथं मला कशा इकडं कशाला माझ्या कशाला गलीच आलीस म्हणून मारले तिथं, धंदेवाले म्हणून शिव्या दिले, ही छिनाल इकडं कुठं हिंडायली म्हणून मारला तिथं मला. मी म्हणलं क मी तू तुला एवढे दिवस मी छिनाल दिसले नाही का म्हणलं, एवढे दिवस बायको बायको म्हणून सगळ्या पोरावामध्ये मला मिरवलंच म्हणलं, आणि आता असं करायला लागलास का? तर म्हणते कोण आहेस तू धंदेवाले, जातीची ना गोतीची, तुझी अवकात तर आहे का म्हणते माझ्या समोर थांबायची.
आता तुम्ही उपोषण चालू केलंय, अं, किती दिवस झाले?
तिसरा दिवस आहे आज.
मग आता तुम्ही किती दिवस उपोषण करणार आहे?
आता जोपर्यंत मला न्याय मिळून मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण उठवणार नाही, मी उठणारच नाही इथून जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत.